जेव्हा परदेशी नागरिक अहिल्यानगर पोलिसांचा करतात सन्मान, मेहेरप्रेमींकडून पोनी शनीधर त्र्यंबके यांना कृतज्ञतेचे मानचिन्ह. नगर सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक शनीधर त्र्यंबके यांच्या सलग बत्तीस वर्षाच्या निष्ठावान सेवेसाठी तसेच अहिल्यानगर जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयातील व्हिसा विभागात त्यांनी दिलेल्या सहकार्याबद्दल हार्दिक कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी परदेशी व स्थानिक अवतार मेहेरबाबा प्रेमींनी आज त्यांचा सेवानिवृत्तीबद्दल सन्मान करून डॉक्टर मेहरनाथ कलचुरी यांच्या हस्ते त्यांना मानपत्र दिले. यावेळी police constable Amol Raut, Kishor Pathare, Somnath Wadne, Mehernath Kalchuri, Alan Wagner, Craig Roof, Haider Nele, James Raymond, Shelly Remene, Fland Magnet, Casey Cook तसेच राहुल कांबळे, रॉबर्ट स्ट्रीट, केसर स्ट्रीट तसेच युके मोरी, नितीन खाडे, जॉन टोमकी, दादर फॅमिली, वैभव जोशी आदींसह परदेशी व स्थानिक मेहरप्रेमी मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते. त्र्यंबके यांनी प्रामाणिकता, परिश्रमशीलता आणि सेवाभाव यांमुळे असंख्य परदेशी मेहेरबाबा प्रेमींना दिलासा व मदत लाभलेली आहे. त्यामुळे मेहरनाथ कलचुरी अवतार मेहेरबाबा ट्रस्ट अहिल्यानगर व सर्व मेहेरबाबा प्रेमी अवतार मेहेरबाबा यांनी त्यांचा सन्मान नगरमधील मेहर सेंटरमध्ये केला व कृतज्ञतेचे मानचिन्ह मनपूर्वक अर्पण केले. परदेशी नागरिकांना अनंत अडचणींना सामना करावा लागतो. सर्व कागदपत्रे अपडेट ठेवून ती पोलिसांना द्यावे लागते. यासाठी पोलिसांचा व्हिसा विभाग सर्व परदेशी नागरिकांना कायम सहकार्य करत तसेच एखादे कागद राहिला तरी फोन करून ते मागवून घेत होते व सर्व अडचणी सोडवण्यास मदत केली. अनेक वर्षे सहकार्य करत आहे. येथे गेली बत्तीस वर्षे असलेले सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक शनीधर त्र्यंबके यांची मोलाची मदत झाली म्हणून त्यांचा सन्मान करण्यात आला. अशा प्रकारचा पोलिसांचा परदेशी नागरिकांकडून क्वचितच घडत असेल. प्रतिनिधी महेश कांबळे.
Thank you so much for all of your help, for your kindness, and for taking care of all of us.
Photograph. त्यांच्या फॅमिली फोटोग्राफ.
कार्यक्रमाचे अध्यक्ष Kalchuri sir, Janet madam, Craig sir आणि आपण माझा सन्मानपूर्वक सेवापूर्तीचा सोहळा कार्यक्रम आयोजित केला, त्याबद्दल मी सर्वांतर्फे धन्यवाद देतो. मी एकतीस पाच पंचवीस रोजी पोलीस खात्यातून सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक म्हणून निवृत्त झालेलो आहे. मी बत्तीस वर्षे सेवा केली. त्या बत्तीस वर्षे सेवामध्ये माझ्याकडे संपूर्ण सेवा ही विदेशी नागरिक आणि पासपोर्ट हे जबाबदारीचे कामकाज माझ्याकडे सोपवण्यात आलं. जॉईनिंग ते रिटायरमेंटपर्यंत मला तेच माझं काम मला वाटायला आलं. या कामादरम्यान मी मेहेर बाबा ट्रस्टच्या अंडर जेवढे विदेशी नागरिक विविध देशातील आलेले आहेत त्यांचे visa extension, registration, exit permit, visa conversion व इतर मिसलेनियस सर्व्हिसेस, त्याचप्रमाणे त्यांच्या काही अडीअडचणी आणि काही जे प्रश्न असतात तर ते वेळोवेळी सोडण्याचा प्रयत्न केला. कधीही विदेशी नागरिकाला माझ्या कार्यालयात आल्यानंतर त्यांना बिगर काम करणार नाही याबाबत कधीच परत केले नाही. त्यांचं मी प्रत्येक वेळेस समाधान केलं आणि कामही सुद्धा दर्जात्मक प्रामाणिक केलं. कारण प्रत्येक वेळेस मी विदेशी नागरिकाला आदर दे आदरच दिलेला आहे. कारण माझ्या कामाची छाप ही परदेशात सुद्धा राहिली पाहिजे आणि तिथून सुद्धा त्यांनी मिस्टर त्र्यंबके चांगलं काम करतात हा संदेश गेला पाहिजे, अशाच पद्धतीने मी दर्जात्मक काम केलेलं आहे. माझ्या या सर्व्हिसमध्ये आजपर्यंत कुठल्याही विदेशी नागरिकांनी माझ्या विरोधात अलिगेशन केले नाही आणि मला काही कधी समजलं सुद्धा नाही. तर ह्याही माझी कामाची पावती आहे. आता यामध्ये माझ्या कार्यक्रम आयोजित करण्याबाबत सिंहाचा वाटा मेहरनाथ कलचुरी, Janet madam, Alan sir, Craig sir आणि के सी मॅडम, शिली मॅडम, अमोल कांबळे आणि त्याचप्रमाणे वेळोवेळी आम्हाला काही माहिती लागत असेल त्यावेळेस इतरही लोकांनी मला सहकार्य केलेले. आता सर्वांचे नाव घेऊन मला बराच वेळ जाईल, त्यापेक्षा ह्या लोकांनी खूप मला मदत केलेली आहे. आणि सुनीता मॅडम त्या लास्ट बसलेल्या त्या, तर त्यांना कुठल्याही फॉरेनरची माहिती मिळा पाहिजे असेल तर त्या अगदी रिटर्न सिग्नलने आधी पंधरा ते वीस मिनिटात ती माहिती द्यायचं. कारण कार्यक्रमाचा समन्वय आमचा पोलीस अधीक्षक कार्यालय आणि Kalchuri sir, Janet madam, Rahul Kamble, Sunita madam यांच्याकडे आम्ही नेहमीच कॉन्टॅक्ट करायचो आणि तात्काळ ती आम्हाला माहिती मिळायची. कारण वेळोवेळी विदेशी नागरिकांची माहिती Minister of Home Affairs, Government of Maharashtra, F R O branch Ahmednagar Mumbai ही वेळोवेळी मागत असतात आणि त्यांच्या व्हिसाचं स्टेटसबाबत, त्यांचे व्हिसा एक्सटेन्शनच्या बाबत वेळोवेळी मागत असतात. तर त्यावेळेस एखाद्या फॉरेनरची जर माहिती विविध मुद्द्यांनी मागितली तर ती तात्काळ आम्हाला पुरवली. त्यामुळे मी सदरची माहिती शासनाला वेळोवेळी पुरवू शकलो, केवळ तुमच्या मदतीमुळे ते शक्य झालेलं आहे. कारण या कामात आपला समन्वय राहिला आणि.
It contains all these people here and so many other at Mehrabad and Mehrezan and around the world. That's how big his heart is.
And was doing his best.
To help me be able to be here with my beloved Lord Meherabad.
In, we felt Baba gave you to us to help us.
That possible.
For us. I've spent most of my life here, and uh, I'm so thankful and so grateful for everything. And my parents came here, and, uh, and uh, they had a good time, and everyone that comes here, by your grace, is very happy. Thank you very much.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
निसर्गातलं नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्याची धार. ला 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 ला. विरंगुळा वेचू क्षण, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
विसाव्याचे
निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन.
टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर.
हुरडा पार्टी, वनभोजन या वैशिष्ट्यांसह
अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ
साई बन.